हॅलो रुपेश, कुठे आहे? आज किती महत्वाचा दिवस आहे. काय आहे म्हणजे तुला माहित नाही शिवभाऊंचा बर्थडे. ए फोन नको करू, फोन नको करू, कोणीच नाही केलं विश. तू इथे ये. आलं ना मोठं सरप्राईज केलंय मी भाऊंसाठी. हा अरे ये तर तुला का नियोजन करू आपण. काय ठेवू का? हा ये लवकर. काय जयदीपराव, लय दिवसात ना आला इकडे.
काय चालू? काय वेळ भेटत नाही आता, बाकीचे ड्रॉइंगचे काम हे असतात, क्लासेस मुळे नाही वेळ भेटत. भाऊ कुठे गेलेत?
भाऊ अजून आलंच नाहीत, येतील मग.
हा का? काय आज भाऊंचा वाढदिवस आहे म्हटलं शुभेच्छा द्यावा आणि संध्याकाळी एखादं पेंटिंग द्यावं म्हणलं त्यांना ड्रॉइंग.
ए येडाय काय, शुभेच्छा आत्ताच नाही द्यायच्या, नंतर द्यायच्या जरा. म्हणजे मी तसं नियोजन केलंय काय.
हा हा.
हा थांब रे, कोण कालवा करते रे? ए इकडे काय कालवा लावला रे? तुला तुला तुलाच म्हणतोय.
मला?
हा कोण आहे तू आणि का कालवा लावला गॅरेज मध्ये?
मला विचारायला तू कोण आहे आणि तो आता आला कस काय? पहिली गोष्ट, चल बाहेर निघ.
लका, तू मला ओळखलेलं दिसत नाही.
कोण आहे तू?
मी सचिन आहे.
हा.
सचिन म्हणजे तेंडुलकर तर नाही ना? शॉट वर शॉट, शॉट शॉट वर शॉट मारायला लागलाय हा?
अच्छा, म्हणजे मला बोलतोय तू जास्त.
असा गाडी खोलल्यासारखा खोलीन ना, जरा शांत घ्यायचं. कोण आहे रे तो?
तुझं नाव काय रे बाळा?
आपण को बबलू बोलते, बबलू.
अच्छा, म्हणजे त्यो बाबल्या का शिवभाऊंकडे 20,000 रुपये घेऊन गावाला पळून गेलेला?
<laughs> का रे बुडव्या?
जाऊ ती, इथंच काढायची काय गरज आहे का? आपण <laughs> तू पण कामाला, मी पण कामाला, काय एवढं भाऊ भाऊ आहे पण.
आहे ना?
शोभा बोलत होते एकदा याच्याविषयी, तोच का रे?
हा ना, तेच. कधी आला तू?
मी काल.
काम करत जा, काय गावाकडे राहिले इथे, व्यवस्थित प्रामाणिकपणे काम करायचं. बघ, आपण 3 गाड्या घेतल्यात.
बघू काय आहे ते.
नाही नाही, तू 3 गाड्या घेतल्या ते खरं झालं, पण तू जर इथं नसता ना आणि मी जर असतो तर त्या गाड्या मलाच मिळाल्या असत्या.
अरे बबल्या, ह्या गाड्या बी तुझ्याच आहेत भावा. तुझं काय, माझं काय आणि भाऊंचं काय, हे सगळं आपलंच आहे. आपणच वाढवायचं ना, आपणच मोठं करायचं.
नाही बरोबर आहे, पण ती चुकीचं वाटतंय ना. मी एवढं वर्ष झालं काम करतोय, 30 वर्ष झालं, आणि तू आज आलेला पोरगा, तुला 3 गाड्या.
धर, काम कर.
अरे दादा,
तुला डोक्यात टाकी ना मध्ये बोलू का बस. हा
अरे दादा, मी जरी आत्ता आलो असेल ना तरी प्रामाणिकपणे काम करतोय. आणि तसं शिवभाऊ तुझ्या पण पाठीवर हात ठेवतील की, टेन्शन नको.
नाही नाही, अरे शिवभावांचा आशीर्वाद आहेच की. मी म्हणजे शिवभावाचा उजवा हात आहे आणि तू डावा हात.
बर बाबा, डावा हात बस.
हा बरं ते आज भाऊंचा वाढदिवस आहे.
आता कालवा काय करू नको. काय? मग काय वाढदिवस आहे, पण भाऊ काय अजून आलेला नाही दिसत.
हा आल्याला पहिला सगळ्यात आधी शुभेच्छा मीच देणार.
आणि गॅरेज मध्ये हे येडा झालाय काय तू?
हे त्यांनी नियोजन केलेलं आहे,
काय झालं?
हा,
त्यांनी नियोजन केलंय,
काय
म्हणजे बघ विषय काय आहे की आपण भाऊंला असं दाखवायचं की आपल्याला बर्थडे त्यांचा लक्षातच नाही, नाही का?
लक्षातच नाही.
का
का म्हणजे संध्याकाळी मोठं नियोजन करायचे.
त्याला सरप्राईज म्हणतात.
हा, सरप्राईज द्यायचे.
सरप्राईज द्यायचंय का?
हो.
मग काळजी करणार नका, सगळ्यात मोठं सरप्राईज मी देणार आहे.
बाकीचे कुठे गेलेत? सागरे,
सागऱ्या
पका भाऊ कुठे आहेत? पका भाऊ, अ पेंटर इकडे.
इकडे इकडे तू हे कुठे? कालिया कालिया कुठे?
येतोय मागून, आंघोळ राहिली त्याची.
अंगूर राहिली.
पका भाऊ नाहीत काय?
लका बोलो सगळी जा, कुठेच बघती. हा बरं, काय करायचं सांग.
थांब, आता सगळे आले ना आपण नियोजन करू, लय मोठं सरप्राईज देऊ.
हा
प्रत्येकाने कॉन्ट्री गोळा करायची.
हा,
हा कॉन्ट्री जा, 2-2 हजार रुपये द्या.
पहिले तू द्यायचे, ऐक,
तुझ्याकडे
मग
पहिले पहिले तू द्यायचे, तू सिनियर आहे ना.
बर. हा,
अरे मी सिनियर आहे म्हणून मी गोळा करणार आणि काय असेल ते सरप्राईज आणणार, तुम्ही माझ्याकडे पैसे द्या.
हा नाही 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 भाई, तू अगोदर त्यांचे 5,000 घेऊन गेलाय आणि तुझ्याकडे गोळा करणार.
नाही नाही, आता तसं नाही करणार बबल्या, माझा विश्वास.
बरं एक मी काय म्हणतो, सगळी वस्तू आपण काम उरकून घ्यायची का पटापट पटापट?
हा नाही, बोलव की सगळ्यांना, म्हणजे आताच नियोजन करू.
पका भाऊ
नाही तर भाव आला का नाही कोणतरी जाईल त्यांच्यापाशी आणि हॅपी बर्थडे करेल.
अजिबात कोणी जायचं नाही, वाढदिवसच नाही आणि कोणाच्याच लक्षात नाही, असंच दाखवायचं.
कोणीच नाही अख्ख्या गॅरेज मध्ये, कोणीच लक्षातच नाही. भाऊ नाराज झालं पाहिजे.
चेहरा पडला तरी चालेल आजच्या दिवस, संध्याकाळी
हा, आणि संध्याकाळी एकदम सरप्राईज.
धप्पा.
सगळं नियोजन झालं.
हा.
हे भाऊ आलेत बर का, तुम्ही थांबा, मी जरा बघतो काय, आणि लक्ष देणं विश करायचं नाही कोणी.
भावाले भावाले फोटोच. हा चालते चालते.
करणार नाही.
हा आलोच. भाऊ पाया पडतो भाऊ.
अरे असू दे, काय तब्येत पाणी बरी ना बाबा तुझी?
हो भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
तुम्हाला काय म्हणलेलं, सगळ्यात पहिल्यांदा विश करणार.
पेंटर लय नालायक बघितली, पण माझ्यापेक्षा मोठा नालायक तो सचा आज बघितला.
त्याच्यामुळे ते सुधारलाय.
कळलं का?
भाऊच्या जवळ जाऊन ते मोठा झाला. आपण बसलो, मी बसतो गाड्या घासत, तुम्ही बसा लाईटी सोबत.
आपण
जाऊ द्या, द्या शुभेच्छा आता.
असलंच चाललंय आता आपलं.
तुम्हाला म्हणलेलं का नाही सगळ्यात पहिल्यांदा विश मी करणार म्हणून?
मला माहिती, सगळ्यात अगोदर तूच विश केलेस. हे काय चाललंय तुमचं?
काय नाही, काय नाही भाऊ, चला द्या शुभेच्छा.
तेच शुभेच्छा द्यायला आले ते.
ए ए असू दे बा, अरे असू दे बाळा बाळा, अहो पेंटर असू दे हो.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
हा
भाऊ
भाऊ हॅपी बर्थडे, बर्थडे बर्थडे.
असू दे असू दे.
भाऊ वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे तू कधी आला?
सकाळी आलो होतो गॅरेजवर, वाट बघत थांबलो होतो.
अरे किती दिवसात ना आलाय? बरं झाले का पेंटिंगचं काय म्हणतो तुझा?
चांगलं आहे. एक 28 तारखेला, 18 तारखेला आहे आपलं, 28 सॉरी 18ला प्रदर्शन आहे पेंटिंगचं.
बर बर, ते ठरव कधी तुझं ते.
18ला आहे, 18ला आहे. या
बर बर बर, ठीक आहे ठीक
ही असंच भाऊसारखं फंबल होतं.
प्रदर्शनाला.
आहे, असू दे असू द्या.
इकडे
तब्येत लयच बारीक केली रे.
आपली कधी सुधारली?
<laughs> हात पीत जा जरा.
जरा कडक कडक प्यायला कमी केलाय ना, ते तब्येत कमी झाली जरा.
कलाकार लोकांची अशीच असते.
बर
बरा
बर.
असू द्या भाऊ,
नियोजन नियोजन.
हा.
तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. आम्ही सगळ्यांनी मिळून ना लय मोठं नियोजन केलंय बर्थडेचं.
हम्म.
तुम्ही ना आज फक्त राजासारखं बसायचं, सगळे काम आम्ही करणार, सगळं नियोजन आम्ही करणार, तुम्हाला पार्टी मागणार नाही, आम्हीच तुम्हाला देणार उलट.
बर बर बर
काय पेंटर ठरलंय का नाही?
खुर्ची सोडायची नसते.
हा, आज तुम्ही म्हणजे आमच्यासाठी राजा, म्हणजे रोजच असता राजा माणूस, पण आज महाराजा आहे तुम्ही आज.
बर
स्पेशल राजा, स्पेशल राजा.
हा, आजचा दिवस फक्त तुमचा.
बर बर
काय नियोजन हवा का भाऊ?
बर, काय नियोजन काय केले तुम्ही? हम्म हम्म.
मी ना अख्ख्या शहरात फ्लेक्स लावायचं ठरवलंय, सगळीकडे फ्लेक्स.
बर. हम्म.
आणि इथं तर ना जाळच करतो फ्लेक्सच बघा.
बर
हा, आणि आपल्या पेंटरनी, पेंटर सांगा.
मित्राचा डीजे बायटा डीजे आहे भाऊ.
बर
मी म्हणलं संध्याकाळी करावं तेवढं नियोजन आपलं भाऊच्या जरा
बर
हा ना, एक दिवस आपला धिंगाणा का हो पेंटर?
थोडा एक दिवस आपलं डीजे फिक्स.
आणि भाऊ ह्याच काहीतरी म्हणणं आहे.
त्यात आम्ही नाही, त्यात आम्ही नाही,
बर, तुझं काय म्हणणं आहे? हा बर
भाऊ
आम्ही नाही.
हा
आताच सांगतो मीच म्हणलं.
माझं असं नियोजन आहे की तुमच्या वाढदिवसाला सगळ्यात मोठं नियोजन मी केलंय.
बर. वा वा, क्या बात आहे, मस्त.
मग तुमच्या वाढदिवसाला मी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा रंगीला, हा त्या नाही ठरवलंय भाऊ.
हा बर बर. हम्म हम्म.
हा मग तुम्हाला माहिती आहे का भाऊ, तो ऑर्केस्ट्रा म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ऑर्केस्ट्रा आहे.
अजून? हम्म. बर.
आणि महत्वाचं म्हणजे की सगळ्या फॅमिलीला बसून बघण्यासारखा कार्यक्रम आहे.
हम्म. बर बर, जरा इकडे.
हा बोला की भाऊ.
आता माझा वाढदिवस आहे आज.
हा.
हा, त्याच्यामुळे तू जरा वाचलास बाळा. हे असले ऑर्केस्ट्रा वगैरे जर परत नाव काढलंस तर माझ्यासारखं वाईट नाही. हा? छान.
अहो पण भाऊ ऐका की.
या मागे मागे या.
काही ऐकायचं नाही मला तुझं,
अहो ते तुमचे मित्र आहेत.
मला माहिती आहे.
निर्माता माहित नाही तो तुम्हाला, किरण गाजरे सर, त्यांचा ऑर्केस्ट्रा आहे.
बर बर.
भाऊनच पैसे दिल्यात त्यांना ऑर्केस्ट्रा चालू करायला, माहिती आहे?
कळलं का?
हा
अरे मला माहिती आहे, माझ्या मित्रानेच ते ऑर्केस्ट्रा काढलाय. पण ऐक, दुसरी गोष्ट अशी आहे की तो त्याच्या व्यवसायात परिपक्व आहे. आपण आपल्या गॅरेजमध्ये आहेच की, ज्यांनी त्यांनी आपापल्या व्यवसायामध्ये वरचढ केलेली आहे, बरोबर आहे.
हम्म.
तर मला सांग, तुम्ही आता जसं नियोजन म्हणला मला की मी फ्लेक्स लावेन, तुम्ही ते
हा, बरोबर आहे. डीजे
डीजे.
डीजे लावू, अजून काय होऊन तो ऑर्केस्ट्रा लावू, यातलं कसलंच काय नियोजन करायचं नाही
अहो भाऊ, पण आजचे दिवस रोज आहेच की, आज दिवस तुमचा आहे.
मला. हे बघ, सगळे दिवस सारखेच आहेत माणसाला. फक्त एक आता रूढी परंपरा चालल्यात की बाबा वाढदिवसाला का हे करू, वाढदिवसाला का ते करू. कुठल्याही नाहक खर्च अजिबात करायचा नाही, कळलं?
आपण ऑर्केस्ट्रा
और तू तर मग ह्याला सांगा ना, तर मी सांगतोय तुम्हाला
ए बाबा गप की जरा.
ऐका ना शिवा भाऊ, मी याला म्हणलं होतं की भाऊंचं काम समाजात चांगलं काम आहे.
ऑर्केस्ट्रा. हा हा
मग तुला मी पहिलं पण म्हणलं होतं की भाऊंना या गोष्टी आवडणार नाहीत.
हा.
अरे हो, मला माहिती आवडणार नाही पण.
ह्याला सुद्धा म्हणलं होतं, पण ह्यो काय म्हणला माहिती का, भाऊ माझा शब्द गाळणार नाही. नशीब ह्याला लवकर गाळला नाही त्यांनी.
नाही नाही, हे बघ तुला सांगतो, तू आता आलाय, आता पहिल्यासारखे दिवस नाही राहिले. लॉकडाऊन नंतर सगळी परिस्थिती सगळ्यांची ढासळली. पैसा आला म्हणून माच करायचा नाही, कळलं का?
बरोबर आहे.
हो भाऊ.
माहिती आहे ना लॉकडाऊन मध्ये काय काय झालं? लोकांना खायला प्यायला नव्हतं, कळलं का? लोकांना काय काय अन्न पण भेटलं नाही. तुम्ही असं कुठल्याच गोष्टीचा ना खर्च अजिबात करायचा नाही.
भाऊ पण वाढदिवसानिमित्त थोडस.
हम्म
हा पण भाऊ, नाही, अहो, आम्ही सगळ्यांनी एवढं मिळून तुमच्यासाठी सरप्राईज ठेवलं
हम्म
सरप्राईज करायचं ठरलं.
होतं.
हो का? तुम्ही माझ्यासाठी नियोजन केलं, अतिशय मनापासून तुमचं मी आभारी आहे. काय पण तुम्ही जे माझ्यासाठी सरप्राईज ठेवलंय का नाही, याच्यापेक्षा भारी सरप्राईज मी तुम्हाला देणार आहे.
हा. काय
काय म्हणता
काय
हो, येस.
सरप्राईज?
अरे बापरे,
भाऊ पार्टी बिर्टी देताय काय?
अरे पार्टी तर देणारच की तुम्हाला. हा, आता सगळ्यांनी माझ्यासोबत यायचं.
हा
हम्म, मी सांगतो तुम्हाला, ज्या ठिकाणी बोलव त्या ठिकाणी फक्त यायचं.
आत्ता का संध्याकाळी?
बरोबर,
चालतंय भाऊ.
असलं सरप्राईज तुम्हाला तुम्ही पाहिले की नाही मला माहित नाही, पण सरप्राईज हे सरप्राईज राहणार आहे.
आता भाऊंचं सरप्राईज म्हणजे मोठंच असणार काहीतरी.
हा, तर मी
मोठा काहीतरी असणार
हा
आवरतो, तुम्ही या
आहे.
हा हा.
लवकर. हा, आणि पुन्हा एकदा तुमचे अतिशय मनापासून आभारी आहे शिवाभाऊ.
आलो आलो.
हा स्वतः. हा, असंच प्रेम राहू द्या, कामधंदे व्यवस्थित करा.
हो भाऊ. हा हा.
हा, एवढंच सांगणे मला
कायमस्वरूपी भाऊ तुमचा आशीर्वाद आमच्याकडे म्हणल्या मग आमच्या खाली डोक्यावर म्हणल्या आमचं तर राहणार की तुम्हाला.
चल.
आहे. येऊ मी?
भाऊ?
अरे असू दे,
बिनधास्त, काय अडचण नाही.
तुझा ऑर्केस्ट्रा बघतो मी एक दिवस.
बर मी आलो.
ए, ए, ए,
भाऊ.
काय कुठं काय?
त्याला पाना टाक पाहिला तू एक.
हे 2 मिनिटं थांब.
नाही नाही, आम्हाला म्हणला शुभेच्छा द्यायच्या नाही, तर तू आता काय करत होता?
अरे त्यांना मी लय आधी म्हणलेलं की पहिल्यांदा शुभेच्छा मी देणार.
शुभेच्छा देणार का? मी म्हणलं होतं ना.
आम्हाला का म्हणलं तू कळू द्यायचं नाही भाऊला.
पेंटर थोडस आता घ्या की समजून, मी लहान आहे तुमच्यापेक्षा.
गप बस.
अरे पण नालायका, आम्हाला म्हटला तू सरप्राईज द्यायचंय आणि पुढे जाऊन हे केलंय असलं कांड.
मग मी काय,
अरे हेच सरप्राईज होत, मी पहिलं विश करणार हेच सरप्राईज होत.
अरे आम्हाला माहिती होतं हे असलं सरप्राईज होतं तुझं.
तसं आम्हाला सांगायचं, आम्ही काय नाही म्हणलं असतं.
अरे बास बास की किती बाकागिरी करताना रे, बास झालं की.
ए
मी काय म्हणतो, हा बाला
ए आवरलं का?
आलं भाऊ.
झालं झालं. मी काय म्हणतो, भाऊ सरपंच झालं म्हणजे आपल्याला काय जामखेडला नाही तर काय
तुझ्या आईला.
ए येडा झाला
4-6 महिने झाले तिकडे गेले, ते फापल्यावणी करायला लागले. चल रे तिकडे,
भाव बुटाने हाणायला आम्हाला तुझ्यामुळे येडा झाला काय?
चल पुढं.
चल, निघ, निघ त्याला तिकडे.
चल जामखेडला जातो या.
जामखेडला जातोय.
तुमचं प्रेम राहू द्या असंच. हम्म, बरं बरं चालतंय, या तुम्ही.
भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला भाऊ.
धन्यवाद पक्का भाऊ. आणि कुठे गेलते सकाळ सकाळी?
अहो मटला नाही गेलतो भाऊ.
मटण आणलं का?
हा आणलंय.
हे बघ, आज सुट्टी घ्यायची, लय जास्त दगदग करायची नाही, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे, पण भाऊ थोडं काम होतं.
करायचं काम, एवढं काय कामाचं?
पण आम्ही नियोजन केलंय पोरा पोरांनी सकाळीच.
नियोजन केलं ना तुम्ही?
आम्ही
मला माहिती आहे की कसलं नियोजन केलं तुम्ही सगळ्यांनी मिळून.
पोरं म्हणले आपण भाऊंचा बर्थडे जरा ह्यावेळी जरा जोरात करू.
हे बघा,
म्हणलं करू भाऊ, नाही काय अडचण म्हणलं.
त्यांना सांगितलंय मी काय करायचं काय नाही ते, त्याच्यामुळे जास्त कुठं काय खर्च करायचा नाही.
नाही खर्च नाही, पण पोरं म्हणले आपण भाऊंचा बर्थडे वर्षात एकदाच येतो ना.
वर्षात एकदा येतो, पण प्रत्येक दिवस सारखाच आहे ना, बरोबर आहे का नाही?
हा की पण म्हणले करू काहीतरी जरा, पोरांचं नियोजन आहे भाऊ.
काही करू नका, फक्त टायमिंगला या, जिथं सांगितलं तिथं एवढंच करायचं.
बर बर भाऊ, येऊ येऊ.
आणि असंच प्रेम राहू द्या. हम्म,
चालतंय भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ परत. हा चालतंय, ओके भाऊ.
धन्यवाद धन्यवाद. हा
हा हाय करतो काम तेवढं भाऊ.
घ्या घ्या करून घ्या.
हा हा चालतंय.
हा बोला. गॅरेज वरतीच आहे मी. हा धन्यवाद धन्यवाद.
शिवाभाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा अरे असू दे, धन्यवाद
शिवा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद बाळांनो, धन्यवाद,
शिवभाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप मनापासून अगदी धन्यवाद. आणि तुमची गाडी आज होईल.
धन्यवाद. होईल आज?
हा आज 5-6 वाजेपर्यंत त्यांना गाडी देऊन टाका,
हो.
हो.
फक्त ऑइल बदललं का होऊन जाईल.
गाडी द्या.
हा हा आणि चालेल ना, काय मटेरियल वगैरे आणायचंय का?
बरोबर.
नाही, मटेरियल लागले फोन करतो तुम्हाला.
बर, मटेरियल फोन करा, गाडी व्यवस्थित जोडून ट्रायल मारा व्यवस्थित.
हा, हो.
हा आणि संध्याकाळी छोटासा कार्यक्रम आहे आपल्या इथं.
हो, गॅरेजमध्येच आहे का?
अरे गॅरेज मध्येच करायचा छोटासा. हा करा नीट व्यवस्थित काम.
चालतं चालतं. हो. हा.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार शिवाभाऊ.
अरे वा वा वा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
शुभेच्छा शिवाभाऊ.
Thank you, मनापासून आभारी आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पण एवढं लांब यायची काही गरज नव्हती अहो.
आपल्या माणसासाठी लांब काय दूर काय यावंच लागतं आणि तुमच्यासाठी येणं ही महत्वाचीच गोष्ट आहे ना.
तुम्ही आलात अगदी बरं वाटलं बघा. एक तर गाठ भेट होऊन बरेच दिवस झाले.
येस.
आणि बरं चालेल ना बाकी?
हा, एकदम सगळं व्यवस्थित चाललंय. तुमचं कसं काय?
सगळं काय व्यवस्थित चाललंय. जसं पहिल्या जे मनात ठरवलं त्याच पद्धतीने अगदी गाड्या वगैरे अगदी बरोबर चालले.
अच्छा.
आणि तुम्ही आला तर अजून आनंद द्विगुणित झालाय.
हा, तर आपल्या फार्मवर संध्याकाळी तुमच्या वाढदिवसाची सर्व तयारी केलेली आहे.
याची काहीच गरज नव्हती.
नाही नाही, आपल्या माणसासाठी सर्व करायच लागतं आणि संध्याकाळी 7च्या दरम्यान तुम्ही हजर राहा, सर्व आपले मित्र परिवार तिथे येणार आहेत.
बरं बरं.
तर पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुमचा आग्रह आम्हाला काय मोडता येणार नाही, 100% येऊ आम्ही. हा बरं, चहा कॉफी घेऊ आणि मग जावा.
हा या, काळजी घ्या. हा ठीक आहे सर, thank you.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gauri, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gauri, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा गौरी बाळा. हा हा, धर लाडू. हम्म. खा.
ते पण तुम्हाला चारणार.
धर. हा, happy birthday. Thank you.
ते पण तुम्हाला. तुम्हाला मूकबधीर विद्यालयातर्फे वाढदिवसाच्या खूप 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 आभाळ भरून शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमची शंभरी आमच्या मुलांसोबत आपण सगळे मिळून साजऱ्या करू या शुभेच्छा, कारण तुमच्यासारखी लोक समाजामध्ये आहेत आणि अशी लोक 100 वर्ष जगली पाहिजेत. कारण तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातून असून सुद्धा तुम्हाला आमच्या मुलांबद्दल खूप आपुलकी आहे, आत्मीयता आहे. आणि खरं तुम्ही आज बघितलं, आज आमच्या गौरीचाही वाढदिवस होता, पण आमच्याकडे सगळ्या मुलांचे वाढदिवस साजरे करावेत अशी परिस्थिती नाही आहे आमची, कारण आमची शाळा नॉन ग्रँट आहे, तुम्हाला तर माहितीच आहे.
हो हो.
त्यामुळे आमची आज तुम्ही बघत असाल की अगदी 3-4 वर्षे वयापासूनची मुलं आहेत आणि तुम्ही बऱ्याच वर्षांपासून आमचे देणगीदार आहात. आणि शिवाभाऊंचं नेहमी एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे की शिवाभाऊंनी नेहमी अशा रंजलेल्या गांजलेल्यांना नेहमी मदत केलेली आहे. समाजात जे वाईट मार्गाला चाललेले आहेत अशा लोकांना चांगल्या मार्गावर आणण्याचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. आज विचार करा, आमच्या मुलीचा वाढदिवस आम्ही साजरा करू शकत नव्हतो. शिवाभाऊंचा फोन आला की त्यांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. मग त्यांनी विचारलं की तुमच्या शाळेत कोणाचा वाढदिवस आहे का, तर मी सांगितलं की आमच्या गौरीचा वाढदिवस आहे. तर त्यांनी आज त्यांच्या वाढदिवसाबरोबरच आमच्या गौरीचा सुद्धा वाढदिवस साजरा केलेला आहे. तर तुम्हीही तुमचे वाढदिवस, तुमच्या आनंदाचे कार्यक्रम तुम्ही आमच्या मुलांसोबत साजरे करू शकता. तुम्ही आमच्या मुलांसोबत वेळ घालवू शकता. आमच्या संस्थेला दिलेली देणगी देखील ATGच्या अंतर्गत तुम्हाला टॅक्सला बेनिफिट मिळण्यास पात्र आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला देणगी स्वरूपात सुद्धा मदत करू शकता. आणि शिवाभाऊंचा आदर्श घेऊन तुम्ही असं वेगवेगळ्या संस्थांना मदत करून, वेगवेगळ्या संस्थांना भेट देऊन त्यांच्या अडचणी जाणून घेऊ शकता. तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि असेच दरवर्षी आमच्या मुलांसोबत येत राहा, वेळ घालवत राहा, आम्हाला मार्गदर्शन करत राहा आणि असाच तुमचा दरवर्षी वाढदिवस साजरा करत राहा. तुम्ही इथं केलेला वाढदिवस पाहून कितीतरी लोक परत आमच्याकडे येऊ शकतात, मुलांसोबत वाढदिवस करू शकतात. त्यामुळे तुम्हाला परत एकदा खूप शुभेच्छा.
अतिशय मनापासून धन्यवाद मॅडम. आज निवासी मूक बधीर विद्यालय या ठिकाणी एक छोटी गौरी हिचा आपण आज वाढदिवस साजरा करतोय. आज समाजामध्ये असे कितीतरी मुलं म्हणजे मूकबधीर असतील, अनाथ असतील, तरी आज ही संस्था आज मी जसं 10-15 वर्षापासून ओळखतोय, तर ह्या संस्थेमध्ये अतिशय लहानातल्या लहान बाळापासून की मोठे होईपर्यंत हे सांभाळ करतात अतिशय चांगल्या प्रकारे. पण यांना खर्च होणारा खर्च परवडत नाही, तरी देखील सुद्धा हे आपलं कार्य, समाजकार्य हे चालू ठेवले यांनी. तर आपले काय म्हणजे आपल्यासारखे जे ज्यांना खरंच पैसा आहे, वाढदिवस कुठं साजरा करायचा, नाहक खर्च टाळून या संस्थेला तुम्ही जर मदत केली तर चांगल्या प्रकारे त्या छोट्या मुलांना त्यांच्या चेहऱ्यावरती आपण हसू आणू शकतो. इथपर्यंत आपण नक्कीच समाजाचं देणं लागतो. म्हणून माझं एवढं सांगणं आहे की ह्या मुलांसाठी करावं तितकं कमीच आहे. ही उमलतं फुल आहे, भविष्यात जाऊन हे नक्कीच काहीतरी घडणार आहेत. ह्यांचं आणि आपलं आयुष्य जमीन आसमानचा फरक आहे. कारण ह्या मुलांना साधं बोलता येत नाही का मुलांना म्हणजे कुठल्या गोष्टी समजत नाही, ह्यांची लँग्वेज वेगळी आहे, म्हणजे भाषा वेगळी आहे. तर ह्या म्हणजे मॅडम आहेत, जाधव मॅडम, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे यांना त्यांच्या भाषेमध्ये समजून सांगतात, शिकवतात. म्हणजे जसे आपली शाळा असते तशीच ह्यांची पण एक शाळा आहे, पण आपल्या शाळेपेक्षा खूप वेगळी आहे. कारण जिथं आपल्या पहिल्या म्हणजे जसं आपण की लहानपणी 10-12 खडी मुळाक्षर ज्या जशा असतात तशीच ह्यांची पण तशीच शाळा आहे. ही आपल्याला समजत नाहीये, पण मॅडम ह्या मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण देतात. आणि ह्यांची ऍक्टिव्हिटीज जर पाहिली तर आजपर्यंत यांची भरपूर काय आहे, मुलांचं गॅदरिंग असेल किंवा रॅम्प वॉक असेल किंवा चित्रकला असेल, स्पोर्ट आहे, बरेच जसं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुलं हे परिपक्व झालेले आहेत.
चित्रकला, स्पोर्ट्स आहे.
केवळ त्या संस्थेच्या छताखाली असंख्य मुलं घडत आहेत. काही गरजू मुलं आहेत ज्यांना खरंच त्यांना मदतीची गरज आहे, असे ह्या संस्थेमध्ये मुलं आहेत की माझ्यातर्फे मी खरंच म्हणजे एवढा मोठा नाहीये की इथे येऊन एवढं हे करावं, पण माझं कर्तव्य आहे, मी एक समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून मी दरवर्षी या संस्थेमध्ये येऊन एक छोटा मोठा वाढदिवस करण्याचा प्रयत्न करतो. ते माझे असे छोटे आहेत मुलं, त्यांना मी नेहमीच जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत मी हे कार्य करत राहील. यापुढेही हा सेवाभाव सदैव तुमच्या मदतीला हजर राहील. उद्या कुठल्याही गोष्टीची आवश्यकता असेल तर सेवाभाव नक्की आठवा. मी फुल ना फुलाची पाकळी या संस्थेसाठी देण्याचं माझं भाग्य लागेल, ही माझं भाग्य समजतो मी.
नक्की नक्की नक्की.
खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला सुद्धा बाळा तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. छान, हॅपी बर्थडे.
आमची मुलं टाळ्या वाजवून तुम्हाला तुमचं स्वागत पण करतायत आणि तुम्ही जे सांगितलं त्याला अप्रिशिएट पण करतायत.
अरे वा वा, छान. सचिन.
हॅपी बर्थडे जरा छान. हम्म हम्म दर चिव. दर दर बाळा, धर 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 धर. हा. धर बघ बाळा, इकडे बघ. धर, हे खायचं, हे असं खायचं चिक्की. धर. हा, इकडे बघ माझ्याकडं. हा, असं धर तुला. हा. हम्म. हा.
निवासी मूकबधीर विद्यालय कऱ्हावागज या शाळेमध्ये आज शिवाभाऊंनी त्यांचा वाढदिवस अधिक माझी शाळेतली छानशी गोड पिटुकली गौरी हिचा वाढदिवस येऊन साजरा केला. मुलांसोबत छान वेळ घालवला, तसेच मुलांना खाऊ वाटपही केला. गरजेच्या काही शाळेला वस्तू होत्या त्या वस्तूही आम्हाला मदतीच्या स्वरूपात दिल्या. तर शिवाभाऊ, तुमचे मनापासून मी खूप खूप आभार मानते की तुमच्यासारखी माणसं ह्या समाजामध्ये असायला हवीत, कारण अशी माणसं असतील तर असे जे रंजले गांजलेले आहेत त्या लोकांना तुम्ही काहीतरी आधार देऊ शकाल. त्यामुळं असे अनेक शिवाभाऊ जन्म घेऊ या पृथ्वीवर, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते.
नक्की.
या मुलांसोबत तुमची शंभरी सुद्धा आपण पुढे भविष्यात साजरी करू या शुभेच्छा देते. आणि निवासी मूकबधीर विद्यालय कऱ्हावागज या संस्थेतर्फे, या शाळेतर्फे तुमच्या मनापासून मी आभार मानते. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
शब्द नाही आहेत भाऊ माझ्याकडे.
असं असतं सच्या, मुलं आहेत ना रे, आपल्याला तर सगळं दिले देवाने, हात पाय तोंड नाक बोलणं चालणं सगळं दिलं. आज ह्यांचं भविष्य काय आहे मला सांग ना, ते पण जगतात का नाही? अरे यांना काय माहिती दुनिया काय, यांना कधी समजणार? काम आहे आपलं, कर्तव्य आहे, पण ह्या गोष्टी करतो बघ. भले आपल्याकडे काय नसू दे, पण आपल्याकडे ह्यांचं प्रेम आहे आणि मी आजपर्यंत तेच करत आलोय.
भाऊ, तुम्ही लय चांगलं काम करता. अशी खरंच खूप कमी लोक आहेत जे असे चांगले कामं करतात.
नो.
आणि मी त्या कमी लोकांपैकी एका माणसासोबत आहे ना, मला खूप अभिमान वाटतोय भाऊ तुमचा.
नाही रे, अभिमानाचं नाही काय.
हा भाऊ, यांच्या दुःखांपुढे माझं माझं काय, आपलं दुःख काहीच नाहीये.
हा, मग आता कळलं ना, चला जेवढं काय आपल्या जवळ आहे ते आता समाधानी मानलं पाहिजे.
हो.
कारण माणसाच्या अपेक्षा पण कधी संपत नाहीत. हे झालं का ते, ते झालं का हे. ह्यांच्या काय अपेक्षा आहेत रे? दोन टायमाचं जेवण आणि शाळा, कपडे, लत्ता एवढंच आहे की रे.
खरंय भाऊ.
ना ह्यांना बोलता येते ना काय ऐकता येते. ह्यांच्यात बरेच व्यंग आहेत, तरी पण ह्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आपल्याला जगायला शिकवते बघ. जेव्हा यांच्या चेहऱ्यावरती स्माईल येते ना, तेव्हा मला जगायला भारी वाटतं सच्या.
हो भाऊ.
त्याच्यामुळं येतील तुला हळूहळू अनुभव. चल, मला सरप्राईज तुला आवडलं का नाही माहित नाही.
हा भाऊ. मी पण खूप आवडलं भाऊ. मी पण एक गोष्ट ठरवली, आता इथून पुढं माझा पण वाढदिवस मी अशाच बाळांसोबत साजरा करेन, ना की फ्लेक्स, डीजे, अजून काय काय तसला खर्चच नाही करणार.
आवडलं ना? बस. हा, चल,
हा आनंद त्या डीजे पुढं खूप मोठा आहे.
आहे ना, त्यात समाधान आहे आपलं.
हो भाऊ.
चल, चला येऊ.
शिव, तुमच्या जन्मदिवशी तुम्हाला असे आनंद आणि प्रेम मिळो जो आजपर्यंत तुम्ही दुसऱ्यांना दिलाय. आज जरी मी तुमच्या समोर नसले ना, तरी मी तुमच्यासोबत कायम आहे. तुमचा येणारा प्रत्येक दिवस हसत खेळत आणि आनंदात जावो आणि तुमच्या मनातील इच्छा अपेक्षा सर्व पूर्ण होत, ही स्वामीचरणी प्रार्थना. Wish you many many happy returns of the day Shiv.